आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. देशाच्या इतिहासात प्रथमच होणार लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक. राजधानी दिल्लीमध्ये मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिलं अधिवेशन सुरू झालं आहे. त्यात एकीकडे खासदारांचा शपथविधी होत असून दुसरीकडे लोकसभा अध्यक्षपदावरून मोठी चर्चा पाहावयास मिळत आहे. भाजप प्रणित NDAमध्ये माजी अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याच नावावर याही वेळी एकमत झाल्याचं स्पष्ट झालं आहे. मात्र ओम बिर्ला यांच्या नावावर सत्ताधारी व विरोधक यांचं एकमत होऊ शकलेलं नाही. इंडिया आघाडीकडून लोकसभा उपाध्यक्षपदावर दावा करण्यात आला. यासाठी सत्ताधारी व विरोधकांमध्ये चर्चाही झाली, पण त्यातही एकमत होऊ शकलं नाही. त्यामुळे आता अध्यक्षपदासाठी निवडणूक होण्याची वेळ आली आहे. बेळगाव तालुक्यात डेंग्यूचा बळी. बेळगाव शहर आणि तालुका परिसरात डेंग्यूचे रुग्ण वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर गोजगा गावातील एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा डेंग्यूमुळे मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. डेंग्यूमुळे निधन पावलेल्या या युवकाचे नाव गणेश कल्लय्या जंगम, वय 17, राहणार गोजगा असे आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी ताप आल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. वैद्यकीय तपासणीत गणेश याला डेंग्यू झाल्याचे निष्पन्न होताच त्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. मात्र उपचाराचा फायदा न होता आज त्याचे निधन झाले. गणेश जंगम हा येथील सरदार पदवीपूर्व महाविद्यालयात शिकत होता. त्याच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. शहर आणि परिसरात अंगारकी संकष्टी भक्तिभावाने साजरी. शहरात अंगारकी संकष्टी उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातील सर्व गणेश मंदिरात भक्तांची गर्दी दिसून आली. गणेश भक्तांनी श्री गणेशाचे दर्शन घेण्याबरोबरच अनेक धार्मिक कार्यक्रमात देखील सहभाग घेतला होता. दिवसभर श्री गणेशाच्या मंदिराची आवारे दुमदुमली होती. महिला वर्गासह भक्तगण मोठ्या संख्येने मंदिरात पहाटेपासून दाखल झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने उपवासाचे आचरण करण्यात आले. त्यामुळे बाजारपेठेत फळांची विक्री मोठ्या प्रमाणात झाली. त्याचप्रमाणे उपवासासाठी लागणारी रताळी, साबुदाणा, शेंगदाणे, खजूर, काजू, बदाम यांच्यासाठी देखील ग्राहक वर्ग खरेदी करताना दिसून आला.
मराठी प्रेरणा मंचतर्फे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. मराठी प्रेरणा मंच संस्थेच्या वतीने मराठी भाषिक विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा मंगळवारी पार पडला. यामध्ये दहावी परीक्षेत मराठी माध्यमातून उत्तम गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना रोख बक्षीस, प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन गौरविण्यात आले. बेळगाव शहर आणि तालुका विभागात मराठी माध्यमातून चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे या सोहळ्यात अभिनंदन करण्यात आले. प्रेरणा मंचचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शहापूरमधील पंडित नेहरू पदवीपूर्व कॉलेजमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विश्वभारती सेवा समितीचे सचिव प्रकाश नंदीहळ्ळी आणि प्रमुख वक्ते म्हणून स्मार्ट न्यूजचे संपादक उपेंद्र बाजीकर उपस्थित होते.
पारितोषिक आहे.
त्यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले.
दुसरीला 3000 रोख रक्कम
कॉलेजमधील विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले.
आणि.
त्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DB Patil यांनी केले. यावेळी कार्यक्रम संयोजनासाठी SN Patil, Arun Kadam, Parshuram Kangralkar यांचे सहकार्य लाभले. बळ्ळारी नाल्यासमोर जलपर्णीची समस्या. बळ्ळारी नाला जलपर्णीने व्यापलेला आहे व लहान मोठी झाडे पडून पाणी जाण्यासाठी वाट उपलब्ध नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात पाऊस जास्त होऊन येळ्ळूर शेती शिवारातून पाणी येण्याचा धोका निर्माण झाला आहे. नाल्यातून पाणी पुढे येऊन वाट नसल्यामुळे तिथेच थांबणार आहे. त्यामुळे येळ्ळूर, वडगाव, धामणे, जुने बेळगाव, हलगा शेतीमध्ये पूरस्थिती उद्भवू शकते. याची गंभीर दखल घेऊन बळ्ळारी नाल्याच्या सफाईची मोहीम हाती घेण्याची गरज शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. या संदर्भात प्रशासनाला निवेदन देखील सादर करण्यात आले आहे. दुचाकी चोराकडून 6 लाखाच्या 7 दुचाकी जप्त. शहरात घडलेल्या दुचाकींच्या चोरी प्रकरणी माळमारुती पोलिसांनी एका अट्टल दुचाकी चोरट्याला गजाआड केले आहे. त्याच्याकडून सुमारे 6 लाख रुपये किमतीच्या चोरीच्या 7 दुचाकी जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव विठ्ठल सदैप्पा अरेर, राहणार शिगीहळ्ळी, तालुका बैलहोंगल असे आहे. बेळगाव शहरात अलीकडे घडलेल्या विविध दुचाकी चोरी प्रकरणांची गांभीर्याने दखल घेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक यांना दुचाकी चोरट्यांचा छडा लावण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार तपास सुरू असताना माळमारुती पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या दुचाकी चोरीचा तपास करताना पोलिसांनी संशयावरून विठ्ठल अरेर याला ताब्यात घेतले व त्याच्यावर गुन्हा नोंदविला आहे. पोलीस चौकशीत विठ्ठल याने दुचाकी चोरीची कबुली दिली. सहकाररत्न रावसाहेब पाटील यांचे निधन. बोरगाव परिसराचे भाग्यविधाते, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक सहकाररत्न रावसाहेब पाटील वय 81 यांचे मंगळवारी आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. सहकाररत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू असताना त्यांनी काही काळ प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून त्यांनी उपचाराला प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंगळवारी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी निपाणी मतदारसंघात पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आराधना शाळेमध्ये योग दिन साजरा. येथील आराधना विशेष मुलांच्या शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन नुकताच साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक गजानन सुतार यांनी स्वागत करून योग दिनाविषयी माहिती दिली. यानंतर विद्यार्थी व शिक्षकांनी योगासने केली. यावेळी रशीद भाई, द्वारकाताई पाटील, मारुती कुंभार, अश्विनी पवार, किशोरी जुवेकर आदी उपस्थित होते. कर्नाटकाचे शिष्टमंडळ महाराष्ट्रातील शाळांना भेट देणार. कर्नाटक सीमाभाग विकास प्राधिकरणाचे शिष्टमंडळ सांगली जिल्ह्यातील जत आणि सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या तालुक्यातील कन्नड कार्यकर्त्यांसह महाराष्ट्राच्या सीमावर्ती तालुक्यातील आमदारांना भेटणार आहे. महाराष्ट्र सरकारने 11 कन्नड शाळांमध्ये 15 शिक्षकांची नियुक्ती केली आहे. जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी काही दिवसांपूर्वी पहिल्यांदाच हा मुद्दा उपस्थित केला होता. ज्या विद्यार्थ्यांची मातृभाषा कन्नड आहे, अशा परिस्थितीत मराठी भाषिक शिक्षकांची नियुक्ती केल्यास ते शिक्षणापासून वंचित राहतील, असे त्यांनी सांगितले होते. आमदार सावंत यांच्यासोबत अक्कलकोटचे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी हेही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. इनरव्हील क्लबचा अधिकारग्रहण समारंभ दिनांक 30 रोजी. इनरव्हील क्लब ऑफ बेळगाव संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा अधिकारग्रहण समारंभ दिनांक 30 जून रोजी होणार आहे. हा सोहळा 30 जून रोजी दुपारी 4 वाजता माणिकबाग शोरूम, खानापूर रोड येथे होणार आहे. आगामी वर्षासाठी क्लबच्या अध्यक्षा म्हणून मेधा शाह यांची निवड करण्यात आली आहे. तसेच सेक्रेटरीपदी ममता जैन यांची निवड करण्यात आली आहे. कोषाध्यक्ष म्हणून संध्या शेरेगार, आंतरराष्ट्रीय सेवा संघटक म्हणून तेजस्विनी हजारे आणि उपक्रम संपादक म्हणून शिल्पा मनोज यांची नियुक्ती करण्यात आली आहे.